नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मौजे औराळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीला गळती लागल्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत.
औराळा या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून या ठिकाणी पहिली ते पाचवी पर्यंतचे वर्ग भरत असतात. मात्र एक शिक्षक एक शिक्षिका असे दोनच शिक्षक या ठिकाणी नियुक्त आहेत आणि वर्ग खोल्या देखील फक्त दोनच आहे, ज्या की डिजिटल अद्ययावत असल्याचं आढळून आलं. मात्र त्याही वर्गखोल्या खराब झालेल्या असून पावसाची संततधार सुरू असल्यामुळे पूर्णतः या वर्गखोल्यांना गळती लागली आहे. वर्गखोल्या गळत असल्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून इमारतीच्या छताची करण्यात आलेली डागडुजी ही अत्यंत निकृष्ट दर्जाची करण्यात आल्यामुळे इमारतीला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. यामुळे शैक्षणिक साहित्य, शालेय पोषण आहार पूर्णतः भिजला होता, अशी प्रतिक्रिया येथील शिक्षिका शारदा भेदे यांनी दिली आहे.
या पावसामुळं वर्ग गळत आहेत आणि त्याचप्रमाणे शाळेमध्ये अशाही अडचणी येत आहेत की शाळेत गावातील काही मुले येऊन घाण करून जात आहेत, थुंकून जाणे, बाटल्या टाकणे असे प्रकार घडत आहेत. त्याचप्रमाणे पावसामुळं वर्गांचं गळतीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आमचे शैक्षणिक साहित्य, पुस्तके वगैरे भिजली, पूर्ण भिजल्यामुळं आम्हाला 2 दिवस वाळतसुद्धा टाकावं लागलं. आणि झडीच्या काळामध्ये आम्हाला अक्षरशः जिथं कोरडा आहे अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना मेमध्ये एक वर्ग आमचा गळत होता, पूर्ण सिपेज होत होतं म्हणून वर डागडुजी केली, पण त्या डागडुजीमध्ये नंतर परत दुसरा वर्ग जो होता तो आणखी जास्तच गळू लागला आहे आणि गळण्याचं प्रमाण तेव्हाच्यापेक्षा आता खूप वाढलेलं आहे. आणि त्यामुळं आमचं शालेय पोषण आहारचं जे आहे तांदूळ वगैरे.
शाळा दुरुस्तीचे काम हे ग्रामपंचायत व्यवस्थापनाने 2 महिन्यांपूर्वी केले आहे. हे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून यामुळे ज्ञानदानाचे कार्य ज्या वर्गखोल्यातून होते त्यालाच गळती लागलेली असल्याने विद्यार्थ्यांचे देखील हाल होताना दिसून येत आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.